रसिको नमस्कार. सर्वांच्या मनामनात असणाऱ्या आईविषयीची कविता आपल्यासमोर सादर करतोय. मनामनातली आई. जरी माझ्याकडे तिची पाठ आहे, जरी माझ्याकडे तिची पाठ आहे, तरी मला ती पूर्ण पाठ आहे, तरी मला ती पूर्ण पाठ आहे. वाकली असेल सावलीत ती, वाकली असेलही सावलीत ती, कण्याने अजून ताठ आहे, कण्याने अजून ताठ आहे. जरी माझ्याकडे तिची पाठ आहे, तरी मला ती पूर्ण पाठ आहे. दुःख मनात कोंडिले, सुख चोहीकडे शिंपले. दुःख मनात कोंडिले, सुख चोहीकडे शिंपिले. जखमेवरी दिसल्या खपल्या, जखमेवरी दिसल्या खपल्या, अंगणात टाकले आनंदाचे सडे, अंगणात टाकले आनंदाचे सडे. स्वाभिमानी मूठ तिची, स्वाभिमानी मूठ तिची कधी उघडी झाली नाही. दारिद्र्याची झुंबरे कधी तिने घरात टांगली नाही, दारिद्र्याची झुंबरे कधी तिने घरात टांगली नाही. उन्हातानात वाटचाल झाली, उन्हातानात वाटचाल झाली, काट्याखाली होती, काट्याचीच भुई पायाखाली होती, काट्याचीच भुई पायाखाली होती. तरी चांदन सावली तिने दिली, चांदन सावली तिने दिली, दिल्या ओंजळीत जाई जुई, दिल्या ओंजळीत जाई जुई. अहो अप्रूपाची नसे होई कहाणी, अहो अप्रूपाची नसे ही कहाणी, घरोघरी असते अशी बाई. अप्रूपाची नसे ही कहाणी, घरोघरी असते अशी बाई. डोकावून बघा आत तरी, डोकावून बघा आत तरी, ही तर असते मनामनातली आई, ही तर असे मनामनातली आई. कशी वाटली कविता? आपले अभिप्राय जरूर द्या, कॉमेंट पोस्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, भेटू नव्या एपिसोडमध्ये.